अबोली या मालिकेच्या बारा ऑगस्टच्या भागामध्ये अबोलीने क्रिशला चिठ्ठी दाखवल्यावरती क्रिश गडबडतो आणि तो म्हणतो, अबोली ही चिठ्ठी तुझ्याकडे कशी आली? ही तर चिठ्ठी मी त्या लॉच्या बुकमध्ये लपवून ठेवली होती. असं म्हटल्यावरती आता मात्र अबोलीला खूप मोठी हिंट मिळते. अबोलीला समजतं की या सगळ्यामध्ये क्रिशने ती दया डोंगरेने लिहिलेली चिठ्ठी ही त्या पुस्तकात लपवले आणि त्यावरती अबोली म्हणते, क्रिश ही चिठ्ठी पूर्णपणे कोरी आहे, ही चिठ्ठी कोरी आहे, पण पण ना आता मला तुझ्याकडून सत्य काढून घ्यायचं होतं, मला सत्य समजलंय, मला ती चिठ्ठी आता कुठे आहे हे सुद्धा समजलंय, मी घरी जाऊन ती चिठ्ठी पाहणार. क्रिश अबोलीची विनवणी करायला लागतो, प्लीज अबोली प्लीज तू घरी जाऊन ती चिठ्ठी बघू नकोस. अबोली म्हणते, नाही क्रिश, आता तू कुणाला लपवतो आहेस ना, कुणाला वाचवतो आहेस ना, हे सगळं सत्य मला कळालंच पाहिजे. असं म्हणत अबोली धावत पळत घरी निघते. क्रिश मात्र विनवणी करत असतो, प्लीज अबोली प्लीज, अनर्थ होईल, तू ही चिठ्ठी पाहू नकोस. पण अबोली हट्टाला पेटते आणि ती घरी येते. अबोली घरी येते, तिच्यासोबत मनवा येते. मनवाला पण ही गोष्ट समजलेली असते. मग मात्र मनवा सुद्धा अबोलीसोबत या सगळ्यामध्ये कामाला लागते आणि दोघी जणी धावत पळत आता मात्र ती चिठ्ठी शोधायला लागतात. ती चिठ्ठी शोधत असताना इकडे घरामध्ये नीता असते आणि नीता विचार करते, आत्ता हा फोटो दाखवून मी मोठा धमाका करू का? नको नको, पण आत्ता जर का हा फोटो मी दाखवला तर मात्र उगाचच नको ते काहीतरी होईल आणि या सगळ्यामध्ये आता मात्र मलाच काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो आणि त्यामुळे अंकुशला येऊ दे, मनवाला येऊ दे, मग मी सगळं सांगते. तोपर्यंत मनवा आणि अबोली येतात आणि फटाफट फटाफट चिठ्ठी शोधायला लागतात. त्याच वेळेला आता मात्र इकडे त्याच वेळेला अबोलीला इकडे आता विचारते ती म्हणजे नीता, काय झालं ग अबोली, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला काहीतरी सापडलंय का, तुला काही गोष्टी भेटल्यात का, तू काय शोधती आहेस? यावरती अबोली म्हणते, काही नाही नीताताई, थोडंसं माझं महत्त्वाचं काम आहे ना, तेच मी पाहते. असं म्हणत नीताला आता मात्र काहीही न सांगता अबोली तिचं काम करायला सुरुवात करते. तोपर्यंत आता एक चिठ्ठी सापडते. चिठ्ठी सापडल्यावरती अबोली ती मनवाला दाखवते, मनवा ही बघ चिठ्ठी. त्यावरती आता मात्र इकडे मनवा म्हणते, वहिनी म्हणजे फायनली आपल्याला पुरावा सापडला तर, असं म्हणत दोघी जणी भलत्याच खुश होतात आणि जो पुरावा सापडलाय त्या पुराव्याला आता मात्र उघडून पाहतात. उघडून पाहिल्यावरती त्याच्यामध्ये असलेली गोष्ट पाहिल्यावरती अबोली हादरते. जी गोष्ट दिसायला नको ती तीच गोष्ट समोर आल्यामुळे अबोलीला धक्का बसतो आणि आता त्याच्यामध्ये सगळं सत्य येतं. मग अंकुश घरी येतो. अंकुश म्हणतो, काय झालं अबोली, सगळं काही कळलं का? क्रिश निर्दोष आहे, कुणाला वाचवायचा प्रयत्न करतोय हे सगळं समजलं असेल तर तू मला सांग. अबोली म्हणते, हो सर समजलंय, तुम्ही आधी जेवून घ्या. अंकुश म्हणतो, नाही काय झालंय, मला सत्य कळलंच पाहिजे, बोल अबोली काय झालंय. असं म्हटल्यावरती मग मात्र अबोलीकडे आता काही पर्याय राहत नाही. अबोली सांगते, सर त्या दिवशी असं असं घडलं होतं आणि ती पूर्ण कर्मकहाणी सांगायला लागते. दया डोंगरेला अंकुशने जबरदस्त मारहाण केल्यामुळे दया डोंगरे इकडे आता धमकी देत असतो तो म्हणजे क्रिशला की अंकुश सरांनी मला मारलंय, आता मला हे सहन होत नाही, या सगळ्यामध्ये मी अंकुशला धडा शिकवल्याशिवाय गप्प काही बसणार नाही असं म्हणत चिडलेला दया डोंगरे अंकुशवरती आगपाखड करायला लागतो आणि खरंच अंकुशला आता धडा शिकवण्यासाठी चिठ्ठी लिहून आत्महत्या करतो आणि क्रिशच्या हातामध्ये ती चिठ्ठी लागते. क्रिशला जबरदस्त धक्का बसतो आणि आता क्रिश सुद्धा हादरतो. या सगळ्यामध्ये अंकुशला वाचवण्यासाठी क्रिशने आता मात्र एका हवालदाराला म्हणजे जो शिंदे हवालदार अटक असतो त्या शिंदे हवालदाराला आता मात्र आपल्या हाताशी घेतलेलं असतं आणि त्याला हाताशी घेऊन हा सगळा प्लॅन रचून त्याला खाली काढून आपल्याकडून तो मेला असं आता आपल्या अंगावरती अंकुशचा सगळा निर्णय घेतलेला असतो, अंकुशचा ब्लेम घेतलेला असतो. त्यावरती अंकुश म्हणतो काय म्हणजे मला वाचवण्यासाठी क्रिशने हे सगळं केलं? अबोली म्हणते हो सर, आणि जर का क्रिशला आपल्याला निर्दोष सिद्ध करायचं असेल तर ही गोष्ट आपल्याला सगळ्यांच्या समोर आणावीच लागेल असं म्हटल्यावरती आता मात्र क्रिशला सोडवावं तर अंकुश जेलमध्ये राहणार, अंकुशला वाचवावं तर क्रिश जेलमध्ये राहणार. या कश्मकशमध्ये आता मात्र अबोली अडकलेली असते आणि तिला या दुविधामधून बाहेर काढण्यासाठी काही सुचत नसताना अंकुश मात्र तो तिच्या बाजूने ठाम उभा राहतो आणि काहीही झालं तरी अबोली तू काळजी करू नको, सत्य हे समोर येणारच, सत्याचा उलगडा हा व्हायलाच पाहिजे असं म्हणत ठामपणे क्रिशला सोडवण्यासाठी अंकुश आता निर्णय घेतो. तोपर्यंत तिकडे आता रमा येते, काय चाललंय तुमच्या दोघांचं, म्हणजे तुम्ही इथे का बसलात? यावरती आता मात्र अंकुश सांगतो, तितक्यात अंकुशला कॉल येतो की त्याला बेस्ट इन्स्पेक्टरचा या वर्षीचा अवॉर्ड मिळालाय. मग अंकुशने हे सांगितल्यावरती रमा म्हणते अबोली अगं उभी काय आहेस, तू एक काम कर, अंकुशला छानपैकी औक्षण करून घे बरं, अंकुशचं औक्षण कर आणि छानपैकी त्याला ओवाळ बरं असं म्हटल्यावरती आता अबोली अंकुशला ओवाळण्यासाठी ताट घेते. तोपर्यंत बाहेर पोलिसांचा सायरन वाजतो आणि अंकुशला अबोली ओवाळण्याच्या आधी पोलीस आत येतात आणि आम्ही अंकुश इन्स्पेक्टरला अटक करायला आलोय असं म्हणतात. त्यावरती रमाला काहीच माहित नसतं. रमा म्हणते काय झालंय, तुम्ही माझ्या मुलाला असं अटक करू शकत नाही. यावरती इन्स्पेक्टर आता मात्र सांगायला लागतात की काहीही झालं तरी आज यांना अटक करावीच लागणार, सदोष मनुष्यवधाचा यांच्याकडे गुन्हा दाखल केलेला आहे असं म्हटल्यावरती आता मात्र सगळी कर्मकहाणी समोर येते. म्हणजे आता अंकुशमुळे त्या दया डोंगरेंनी कशी आत्महत्या केली आणि त्याच प्रकरणामध्ये अंकुशला कसं अटक करण्यात आलंय हे सगळं सगळं आता मात्र समोर येतं आणि सगळ्यांना धक्का बसतो. काय आहे हे सत्य हे मात्र काही कळालेलंच नसतं आणि या सगळ्यामध्ये आता मात्र अंकुश आणि या सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. त्याच वेळेला तिकडे श्रेयस येतो, श्रेयस येतो आणि म्हणतो चला चला याला घेऊन आत्ताच्या आत्ता बाहेर चला असं म्हणत त्याला आता बाहेर काढलं जातं. तोपर्यंत इकडे आता त्याच वेळेला अंकुशला धरून इन्स्पेक्टर बाहेर आणतात. अंकुश स्वतःला सरेंडर करतो. कोणत्याही प्रकारची आर्ग्युमेंट काही अंकुश करत नाही आणि स्वतःला सरेंडर करण्यासाठी तो समोर येतो आणि त्यावेळेला श्रेयस म्हणतो, अबोली अजून सुद्धा तुझ्याकडे खूप मोठा एक चान्स आहे. तुला जर का तुझ्या नवऱ्याला वाचवायचं असेल तर हे मंगळसूत्र स्वीकार कर. या मंगळसूत्राचा स्वीकार करून तू मला तुझा नवरा बनव, त्यानंतर मी अंकुशला सोडवतो. असं म्हणत आता मात्र तो अबोलीला जबरदस्ती करत असताना इकडे आता रमा सांगत असते, माझ्या अंकुशला सोडा, अबोली अबोली बाहेर ये. अंकुशने काही केलेलं नाही तरी सुद्धा अंकुशला अटक करतायत, लवकर बाहेर ये अबोली, तू बाहेर ये असं म्हणत रमा अबोलीला बाहेर बोलवत असते. पण तोपर्यंत इकडे आता श्रेयसने मंगळसूत्र समोर आणलेलं असतं. अबोली चिडते आणि श्रेयसच्या खाडकन एक थोबाडीत लावून देते. तुला म्हणजे हे काही काळा धागा वाटला का? अंकुश सरांवरती माझं प्रेम आहे, तो माझा नवरा आहे, या सगळ्यामध्ये तुला अजिबात माफी मिळणार नाही. काळ्या मण्यांची ताकद काय असते मी तुला दाखवून देईन असं म्हणत ती श्रेयसच्या थोबाडीत देते. श्रेयस खूप चिडतो आणि या सगळ्याची तुला खूप मोठी किंमत मोजावी लागेल असं सांगतो. हा सगळा आवाज ऐकून इकडे इन्स्पेक्टर पण थांबतात. अंकुश सुद्धा बाहेर उभा राहतो आणि काय प्रकार चाललाय हे पाहत असताना रमा आतमध्ये येते आणि रमा म्हणते, नीच माणसा, मी तुला काय सांगितलं कळलं नाही का? ती तुला जे काही बोलली ते समजलं असेल तर निघ इथून. अरे एखाद्याच्या बायकोवरती डोळा ठेवायला तुला लाज नाही वाटत? असं म्हणत रमा थडाथड थडाथड त्याला आता मारत असते आणि या सगळ्यामध्ये आता मात्र बिथरलेला असतो तो म्हणजे श्रेयस. आणि श्रेयस म्हणतो, अरे बाप रे, म्हणजे तुम्हाला तुमच्या मुलाबद्दल किती प्रेम वाटतंय हे मला दिसतंय. ही तळमळ अशीच ठेवा, या तळमळीचाच फायदा करून बघा आता तुम्हाला मी अजून किती त्रास देत होते असं म्हणत निर्लज्ज श्रेयस रमाला सुद्धा उद्धट उत्तर देत असतो आणि तो म्हणतो, अबोली मला बाकी कुणाशी काही फरक पडत नाहीये, मला तुझ्याकडून जाणून घ्यायचं आहे तुझं उत्तर काय आहे. या सगळ्यामध्ये तुझं जे काही उत्तर असेल ते मात्र आता मला समजलं पाहिजे असं म्हणत इकडे आता तो अबोलीकडे पाहतो. अबोली पाहिल्यावरती इकडे आता त्याला इकडे रमा सांगते, तुला कळतंय का तिने तुला उत्तर काय द्यायचं ते ऑलरेडी दिलंय, या सगळ्यामध्ये इथून निघ आत्ताच्या आत्ता असं म्हणत रमा त्याला हकलत असते. अबोली म्हणते, माझा निर्णय पक्का आहे, अंकुश सरांशिवाय मी दुसरं कुणाही सोबत लग्न करू शकत नाही असं म्हणत मात्र आता इकडे या सगळ्यामध्ये खूप मोठा गौप्यस्फोट करत रमा आणि अबोलीने अंकुशच्या बाजूने निर्णय घेत इकडे आता श्रेयसची हकलपट्टी केलेली असते. श्रेयस म्हणतो, मी बघून घेईन जे काही आहे ते असं म्हणत श्रेयस बाहेर येतो आणि इन्स्पेक्टर साहेब तुम्ही इथे काय करताय? या सगळ्यामध्ये याला घेऊन आत्ताच्या आत्ता बाहेर पडा, कारण हा ना हा एक नंबरचा घाणेरडा चोर आहे, याला पकडा, अटक करा असं म्हणत अंकुशला पकडण्यासाठी इन्स्पेक्टरना सांगितलं होतं आणि मग मात्र इन्स्पेक्टर अंकुशला घेऊन पोलीस स्टेशनला निघून जातात. पोलीस स्टेशनला निघून गेल्यावरती रमा आणि इकडे आता मनवा रडत असते, पण अबोली हार मानत नाही, ती पोलीस स्टेशनला येते.
पोलीस स्टेशनला आल्यावरती अंकुशला आता मात्र इकडे लगेचच अटक केलेली असते आणि श्रेयस म्हणतो, यारी यानीच यानेच खून केलाय, पकडा ह्याला, पकडा ह्याला. यावरती अबोली म्हणते, आत्तापर्यंत साधी भोळी असलेली अबोली आता काय करू शकते आपल्या नवऱ्यासाठी हे मी तुम्हाला दाखवून देणार आहे, असं म्हणत अंकुशच्या बाजूने ठाम उभं राहत अंकुशला पण सोडवणार आणि क्रिशला पण सोडवणार अशी आता अबोली शपथ घेते. या सगळ्यामध्ये गुन्हेगार कोण आहे? खरंच अंकुशमुळे त्याने आत्महत्या केले? कारण मधल्या एका वेळेमध्ये जेव्हा अंकुशला म्हणजे क्रिशने श्रेयसला आणलेलं असतं पोलीस स्टेशनला, तेव्हा एकदा त्याने पाहिलेलं असतं की या गुन्हेगाराची मारहाण होते दया डोंगरेची. त्यामुळे कदाचित अंकुशमुळे नाही तर या श्रेयसमुळे त्याचा जीव गेला असू शकतो. पण हे सत्य अबोली कसं बाहेर काढणार, अंकुशला कसं सोडवणार, पाहणं फारच रंजक ठरणार.